आदि अग्नि, अनंत अग्नि, पर्वत अग्नि, वन अग्नि, काल अग्नि, पाताल अग्नि, रक्षक अग्नि, रण अग्नि.
कीर्तनाचा कार्यक्रम आहे, त्याच्यात सगळ्यांनी यावं आणि या परिसरातील प्रत्येक मंदिराच्या बाहेर प्रत्येक आठवड्यात किमान एक मंदिराच्या बाहेर कीर्तन आणि महाआरतीचा कार्यक्रम होणार. 200 वर्ष जुनं मंदिर आपण तोडायला निघालो तर कसं चालणार आहे?
संख्या के बिन संख्या बल जो यहाँ था वो हम है, हम है। अग्नि की जो पहली लपटों से खेला हो, अग्नि में ही जो फला और फूला वो हम।
या मस्जिद बंदर परिसरातील हिंदू देवस्थानांना कुठेही दगाफटका होणार नाही.
के आजा आजा.
आदि अग्नि, अनंत अग्नि, पर्वत अग्नि, वन अग्नि, काल अग्नि, पाताल अग्नि, रक्षक अग्नि, रण अग्नि.
आपली भक्ती आणि आपली श्रद्धा कायम ठेवण्यासाठी प्रत्येक 15 दिवसांनी एकदा तरी इकडे महाकीर्तन आणि महाआरती आजपासून सुरू होईल.